पोलीस असल्याची बतावणी करत व्यवसायिकाची लूटमार करणाऱ्या तीन तोतया पोलिसांना राजारामपुरी पोलिसांनी केली अटक. शिवाजी उद्यमनगर येथे पोलीस असल्याची बतावणी करत लूटमार करणाऱ्या तीन तोतया पोलिसांना राजारामपुरी पोलिसांनी अटक केली. अटक केलेल्यांची नावे अयाज युसुफ मुलानी वय वर्ष 23, स्मित संतोष पवार वय वर्ष 23, दोघेही राहणार करंजे पेठ सातारा आणि शुभम तानाजी गायकवाड वय 28, राहणार शिकलगार गल्ली, बागल चौक, कोल्हापूर अशी आहेत. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. कटलरी आणि बांगड्यांचे व्यावसायिक असलेले चिदानंद बामण्णा सुतार वय 48, राहणार जैन बस्ती, दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर हे बांगड्या व कटलरी साहित्य खरेदी करून 28 मे रोजी रात्री उशिरा गावी जात होते. शिवाजी उद्यमनगर येथून जात असताना तीन संशयितांनी पोलीस असल्याची बतावणी करत त्यांच्याजवळील 7,000 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. त्याचबरोबर त्यांना मारहाण करून ते पळून गेले. सुतार यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तीन अनोळखी व्यक्तींविरुद्ध फिर्याद दाखल केली होती. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासून संशयितांची ओळख पटवली आणि त्यांना बागल चौक येथून अटक केली. तिघांनीही चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून रोख 4,000 रुपये, दोन मोबाईल फोन आणि दुचाकी असा 74,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस अधिक तपास करत आहेत. Hirkani न्यूजकरिता नितीन बाघे, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.